आमच्या सभागृह मंडळांना सर्वांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय श्री अभयभाऊ काळे श्री व प्रताप वीमोहनभाऊ मध्ये यांचा सन्मान करावाल उठना उठ उठ कर चलना यह क्रम है संसार का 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 कर्मवीर को फर्क न पड़ता कर्मवीर को फर्क न पड़ता किसी जीत या हार का किसी जीत बावनेपुरबी समाजाच्या मेळाव्याच्या निमित्तानं मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ मोठे बंधू